नमस्कार, आपण या ठिकाणी कापसाच्या शेतामध्ये आहेत, ज्या ठिकाणी जी एस पी कंपनीचे प्रोडक्ट मारलेले आहेत, एस एल आर पाचशे पंचवीस, फ्ल्यूट आणि ड्रोनेक्स. आणि बोंडाळीसाठी काय घेतलं होतं तुम्ही?
अं, बोंडाळीसाठी ते इमामॅक्टिन.
हा, इमामेक्टिन. तर तुम्हाला कसे वाटते रिझल्ट?
एकदम म्हणजे चांगले वाटते.
फ्लूटमुळं काय झालं?
फ्लूटमुळं जवळ बोंड लागले आणि त्याच्यानंतर बोंड पोसले गेले आणि अंतर कमी झालं. जे वाढणार आहे घाईत ते कमी झालं आणि संख्या जास्त वाढली थांबल्यामुळं.
आता या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर बोंडाची संख्या जास्त दिसेल, दोन फांद्यातलं जे अंतर आहे ते कमी झालेलं आहे फ्लूट वापरल्यामुळं.
हो,
तुम्ही तीन वेळेस वापरलं ना फ्लूट?
तीन वेळेस.
फ्लूटचे तीन स्प्रे गेलेले या ठिकाणी. पुन्हा ड्रोनेक्स वापरल्यामुळं तुम्ही जर पाहिलं तर सध्या भुरीचा अटॅक, डावणीचा अटॅक म्हणजे करप्याचा आणि भुरीचा अटॅक भरपूर आहे. पण या ठिकाणी तुम्हाला पान एकदम हिरवेगार दिसतील एकदम. या ठिकाणी कुठलाही तुम्हाला पान खराब झालेलं नाही, एकदम हिरवगार पान आहे.
अरे क्रेजी बोंड फुगायला दिलं ना बाबा, फुगी तर त्याची शेवट मग जरा काम.